मार्केट ऑल टाइम हायला आलेला आहे आणि प्रॉफिट बुक करायचा का? म्हणजे जवळजवळ रोज असे फोन येतात आहे किंवा काही लोक पैसे काढतात सुद्धा आहे. पण मित्र, फक्त मार्केट वाढलं म्हणून प्रॉफिट बुक नका करू. जर तुम्हाला गरज असेल पैशांची, तुमची आर्थिक ध्येय पुढचे 6 महिने, 12 महिन्यामध्ये असतील तर तुम्ही नक्की पैसे काढा. परंतु लक्षात ठेवा, ज्या लोकांनी मार्केट 50,000 असताना पैसे काढलेले आहेत त्यांना अजून परत एंट्री मिळाली नाही. होतं काय, एकदा मार्केट आपल्या रेंजच्या बाहेर वाढायला लागलं की आपली डेअरिंग होत नाही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. जर तुमची इन्व्हेस्टमेंट ऑलरेडी आहे तर इन्व्हेस्टेड राहा. नवीन इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर हळूहळू करा, परंतु प्रॉफिट बुकच्या चक्करमध्ये पूर्ण पोर्टफोलिओच्या बाहेर येऊ नका. इलेक्शनच्या 3 दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उलाढाली झाली. इलेक्शनच्या दिवशी आम्ही इन्व्हेस्टमेंट करत होतो आणि खूप सारे इन्व्हेस्टर फोन करून सांगत होते की आता पैसे काढा मार्केटमधनं, कारण मार्केट खूप मोठ्या प्रमाणात खाली येणार आहे, प्रॉफिट बुक झालंच पाहिजे. त्या दिवशी त्या लोकांनी पैसे काढले. त्याच्यानंतर 3-4 दिवसात मार्केट एवढं वाढून गेलंय की आता त्यांची परत ते इन्व्हेस्ट करायची इच्छा होत नाही. त्यामुळं प्रॉफिट बुकिंग मार्केट वाढलं म्हणून नका करू, तर आपल्याला गरज असेल, पैसे लागणार असतील आपल्याला तरच करा. आणि लक्षात घ्या, लोक 50,000 60,000 पासून बाहेर बसलेले आहे प्रॉफिट बुक करून, त्यांना अजूनही परत एंट्री मिळत नाही. तुमचं टाइम होरायझन 10 वर्ष, 15 वर्ष, 5 वर्ष असं लॉंग टर्म असेल तर इन्व्हेस्टेड राहा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.